नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी rushi aher, भौगोलिक अभ्यासक आणि हवामान अंदाज देतच असतो. मित्रांनो, बघायला गेलं तर वातावरणात खूप मोठे बदलाव आपल्याला दिसत आहे, कारण की बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही महासागरांमध्ये पावसाचे खूप मोठे वातावरण आपल्याला तयार झालेले दिसत आहे. आणि ह्या वातावरणाचा मुख्यतः प्रभाव हा कोणत्या भागात राहणार आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर शेतकऱ्यांनो, ही बातमी खास करून तुमच्यासाठी राहणार आहे. ही आनंदाची बातमी आहे, कारण की अनेक राज्याच्या अनेक भागामध्ये गेले कित्येक दिवस पावसाने दडी दिली आहे, त्यामुळे पिके देखील सुकू लागली आहे. तर मराठवाड्यातील शेतकरी, विदर्भातील शेतकरी आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी ह्या शेतकऱ्यांसाठी खासकर हा अंदाज राहणार आहे. व्हिडिओला संपूर्ण बघा. म मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण राहणार आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर विदर्भ आणि मराठवाडा ह्या भागात ह्या पावसाचा जोर हा जास्त स्वरूपात राहणार आहे, कारण की सध्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या भागांमध्ये पावसाचे प्रमाण हे काहीसे कमी स्वरूपाचे आहे. इतर तर पाऊस हा पुरेसा पडलेला आहे. तर मॅपमध्ये बघूया कसा अंदाज राहील. चार तारखेचा अंदाज बघायला गेलं तर राज्याच्या अनेक भागात हा पाऊस उघडीकच राहणार आहे. चार, पाच आणि सहा तारखेला मित्रांनो कोणत्याही स्वरूपाचा राज्यात पाऊस नसणार आहे. जर स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडण्याची फक्त शक्यता राहील, याच्या व्यतिरिक्त कोणत्याही स्वरूपाचा मोठा पाऊस हा सहा तारखेपर्यंत आपल्या राज्यात दिसणार नाही. परंतु सहा तारखेनंतर वातावरणात खूप मोठे बदलाव आपल्याला दिसायला चालू होतील. आणि बघायला गेलं तर उष्णतेचं प्रमाण पण राज्यात मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, कारण की अनेक ठिकाणी उष्णता व ढगाळ स्वरूप ढगाळ परिस्थिती आपल्याला दिसत आहे. काल देखील उष्णता देखील खूप होती आणि अनेक ठिकाणी ढगाळ परिस्थिती देखील जाणवत होती की शेतकरी पण म्हणले की आज पाऊस होऊ शकते, पण तसं नाही आहे. त्या पा पावसाला पुरेसे पोषक वातावरण तयार व्हायला दोन ते तीन दिवसाचा टाईम लागतो आणि तोच कालावधी आठ तारखेपर्यंतचा आहे. आणि आठ तारखेच्या नंतर राज्यात पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. आठ तारखेला बघूया कोणत्या भागात पाऊस राहील. तर मित्रांनो, आठ तारखेपासून हा पाऊस नांदेड, सोलापूर, नागपूर म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात हा पाऊस जोर धरणार आहे. याच्या व्यतिरिक्त नऊ तारखेला देखील सेम तीच कंडिशन राहणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्राचा जो प भाग आहे तो सोलापूर, कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. अकरा तारखेला वातावरणात थोडासा बदलाव होतोय. अकरा तारखेला जो उत्तर महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण कमी दाखवले होते, अकरा आणि बारा तारखेला त्या ठिकाणी देखील पाऊस हा हजेरी लावणार आहे. याची शेतकरी शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. तर स्कायमेट काय सांगते? स्कायमेटने सहा तारखेचा अंदाज दिला आहे. सहा तारखेपासून राज्यात ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल आणि तर सहा तारखेला मराठवाड्याच्या दक्षिण भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे आणि हा अंदाज राहणार आहे सात, आठ आणि नऊ तारखेचा. सात तारखेला थोडंसं पावसाचे प्रमाण कमी राहील, परंतु आठ आणि नऊ तारखेला स्कायमेट सांगते की राज्याच्या अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. दहा आणि अकरा तारखेचा अंदाज असा आहे की कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याचा अनेक भागात ह्या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर मित्रांनो, हा पाऊस कोणत्या स्वरूपाचा राहणार आहे? हा पाऊस हा मेघगर्जनेसहित विजांच्या कडकडाटासहित जोरदार स्वरूपाचा पाऊस हा स्कायमेटने आपल्याला दाखवला आहे. तरी पण वातावरणात काही पुन्हा चेंजेस होईल तसं आपल्याला व्हिडिओ टाकून कळवलंच जाईल. विदर्भ आणि मराठवाड्याचा जो भाग आहे ना, ह्या भागांमध्ये खास करून जोरदार स्वरूपाचा पाऊस हा अकरा, बारा आणि तेरा तारखेला होणार आहे. या शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची, हा आपला अंदाज आहे मित्रांनो. आणि कोकण किनारपट्टीला देखील खूप जोरदार स्वरूपाचा पाऊस अकरा, बारा आणि तेरा तारखेला दाखवला गेला आहे. आणि ते चौदा आणि पंधरा तारखेचा अंदाज बघायला गेलं तर चौदा आणि पंधरा पंधरा तारखेला जो पाऊस हा दक्षिण महाराष्ट्रात पडत होता मित्रांनो, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा, तोच पाऊस हा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये सुद्धा हजेरी लावताना आपल्याला दिसतोय. कधी तर तेरा चौदा प चौदा तारखेच्या पुढं, चौदा आणि पंधरा तारखेला, त्या पंधरा चौदा आणि पंधरा तारखेच्या पुढं पंधरा, सोळा, सतरा ह्या तारखेला उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस येणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी देखील काळजी करायची काही गरज नाही आहे मित्रांनो. आणि हा पाऊस विदर्भ करून, खास करून विदर्भात हा पाऊस जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.